बदलापूर येथील वालिवलीजवळील पुलाजवळ उल्हास नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णीचं आच्छादन तयार झाले. या वनस्पती पाणी शोषत असल्याने पाण्याच्या पातळीतही घट होऊ शकते. नदीत मोठ्या प्रमाणात सोडल्या जाणाऱ्या सांडपाण्यामुळे उल्हास नदीत दरवर्षी जलपर्णीचं संकट ओढावतं. बदलापूर शहरात दरवर्षी उल्हास नदीच्या पाण्यावर जलपर्णी वाढताना दिसते. या जलपर्णीमुळे नदीच्या पाण्याची पातळी तर घटतेच, मात्र त्याहूनही जलसंपदेला याचा मोठा फटका बसतो. असंच काहीसं चित्र यावर्षी देखील आपल्याला पाहायला मिळतंय. संपूर्ण ठाणे जिल्ह्याला पाणी पुरवणारी उल्हास नदी आता जलपर्णीच्या विळख्यात सापडली आहे. या जलपर्णीमुळे जलचरांचं जीवन धोक्यात आले. या नदीच्या पाण्यावर सध्या सर्वत्र हिरवेगार जलपर्णीचा विळखा पडलेला दिसतोय. पाण्याची पातळी वेगाने घटवणाऱ्या या जलपर्णीमुळे आता उल्हास नदी संकटात सापडली. या वनस्पती पाणी शोषत असल्याने पाण्याची पातळीही घटू लागली. गेल्या पंधरा दिवसांपासून वारंवार प्रसारमाध्यमातून बातम्या प्रसारित होत असून या वनस्पती पाणी शोषत असल्याने पाण्याची पातळीही घटू लागली. पंधरा दिवसांपासून वारंवार प्रसारमाध्यमातून बातम्या प्रसारित होत असून देखील संबंधित प्रशासन याकडे दुर्लक्ष करताना दिसतंय. त्यामुळे आता पर्यावरण प्रेमींमधून संताप व्यक्त केला जातोय. या बातमीचा आढावा आमचे प्रतिनिधी पूनम मॅकेटिस यांनी घेतलाय.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.